येवदा या गावात महाभारतकालीन पार्श्वभूमी असून तत्कालीन कालखंडात हे गाव चक्रवर्ती नगर म्हणून ओळखले जात होते. बदलत्या काळानुसार गावात संपूर्ण चेहरामोहरा बदलून गेला. येवदा येथील प्रतिष्ठित नागरिक कळमकर बंधू राम जन्मोत्सव निमित्त कारंजा येथील श्री नामदेव महाराजांचा प्रसाद म्हणून गेल्या तीन पिढ्यांपासून ही परंपरा आजही मोठ्या उत्साहात राबविण्यात येत आहे. सुरुवातीला स्वर्गीय संपतराव कळमकर, त्यानंतर स्वर्गीय रामदास संपतराव कळमकर, आज त्यांचे पुत्र सुनील रामदास कळमकर, नाना रामदास कळमकर, विलास रामदास कळमकर ही परंपरा चालवत आहे. राम जन्मोत्सव निमित्त परिसरातील असंख्य गावकरी वर्ग त्यांच्या घरी महाप्रसादाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. जवळपास नऊ ते दहा हजार भाविक भक्त या महाप्रसादाचा लाभ घेण्याकरिता उपस्थित दर्शवितात. रामलाडू हे पाच कडधान्यापासून तयार केले जातात. रामलाडू तयार करण्याकरिता जांभा, सुकळी, तुळजापूर, कारंजा, आखतवाडा, शिवनगर, मूर्तिजापूर या ठिकाणचे भक्तिमंडळी निस्वार्थी सेवा म्हणून उत्कृष्ट रामलाडू व स्वादिष्ट भोजन बनविण्याकरिता आवर्जून उपस्थित राहतात. येवदा नगरीत राम जन्मोत्सवानिमित्त नामदेव महाराज प्रसाद म्हणून रामलाडू लोकांच्या आवडीचा विषय राहतो आणि वर्षातून एकदाच बनवणारा हा पदार्थ लोकांना आस्वादाला मिळत असल्याने परिसरातील लोकांची महाप्रसाद घेण्याकरिता गर्दी केली जाते. आम्ही जिवंत असेपर्यंत अशीच परंपरा कायम ठेवू. आमच्या वडिलोपार्जीपासून नामदेव महाराजांच्या आशीर्वादाने ही परंपरा गेल्या तीन पिढ्यांपासून कायम आहे. त्याच्याच आशीर्वादाने आजही ही परंपरा आम्ही भाविक जिवंत असेपर्यंत कायम ठेवू. नामदेव महाराजांच्या कृपाप्रसादाने आम्हाला ऐश्वर लाभले आहे, अशी माहिती नाना कळमकर यांनी दिली.
इसवी सन एकोणीसशे पस्तीसमध्ये श्री संत नामदेव महाराज हे जांभ्यावरून अ, येवद्याला आले होते आणि येवद्याला येऊन ते आमच्या घरी आले आणि त्यांनी रामनवमीच्या दिवशीच आमच्या घरी रामलाडूची पंगत केली. तेव्हापासून ही पंगत सुरू आहे. आता या पंक्तीचं हे एकोणनव्वदावं वर्ष आहे.
आपलं नाव?
मी सुनील कळमकर. आमची ही तिसरी पिढी आहे. माझे आजोबा श्री संपतरावजी कळमकर यांच्या काळामध्ये महाराज आमच्या घरी आले होते. त्याच्यानंतर माझे वडील आणि माझे काका ही ही परंपरा चालवत होते. आता आमच्या पिढीमध्ये आम्ही ही परंपरा चालवतो आणि अतिशय आम्हाला याच्यामध्ये आनंद वाटतो.
हे जे लाडू आहेत हे किती कडधान्यापासून तयार केली जाते?
हे पाच कडधान्यापासून हे रामलाडू तयार केले जातात. याच्यामध्ये ज्वारी, गहू, बाजरी, मूंग अशा पद्धतीचे कडधान्य याच्यामध्ये असतात. बरबटी असते आणि मग याच्यापासून हे रामलाडू पाणी गरम करून त्याच्यामध्ये हे रामलाडू शिजवले जातात.
धन्यवाद.
अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, Dryapur.